गावचा गोंधळ सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी.
फाडून टाकीन, तोडून टाकीन, दम असन तर बाहेर ये. काय रे, एकट्याला बघून हाणतोय वय? हा, दम असन तर माझ्याशी नड, फाडतोच तुला.
सरपंचाच्या कोंबड्या न्यायच्या ते.
अयो, त्या मेंबरला किडनॅप केलं तर पोलिसांनी दूध दूध धुतलेलं. ओ, मी नाही येऊ शकत बाबा.
तुला काय, मी आहे की संग, तू काय करू नको.
अहो, तुम्ही आहे संग, तुम्ही बी मार खाल्लेला, मी बी खाल्लेला.
बरं, येऊ का? आणि पैसे कोणाचा आम्ही आतापर्यंत पैसे दिलेत तो तुझंच बुडवणार आहे. मांडून ठेव. ए दे चल.
मांडून ठेव.
अगं बया, रक्तच आहे का नाही?
कोंबड्याच रक्त आहे अगं.
हा, बिबट्यानं खाल्ले का काय?
अयो.
अरे देवा, त्या अर्जुनानं खाल्ल्या, त्या सागरानं खाल्ल्या, तर बिबट्या बी सोकवला माझ्या कोंबड्यांवर.
आता मुख्य प्राणीने केलंय. आता सरकारचं काम कसं आहे?
उशिरा.
उशिरा सरकारी काम आणि 12 महिने थांब.
एवढ्या सकाळ सकाळ कशाला आणलं सरपंच पोल्ट्रीकड? रात्री कोंबड्या चोरल्यात आपण.
काय का दे रे, सुभ बोलणाऱ्या तर मांडवाला आग लागली. तू तर देवा शपथ. अरे बिबटे तर काय बिबटे, मी तर बिबटे म्हणजे असं समजतो ते घरातलं माझ्या मांजर पायामध्ये नाही का सारखं होलपडत होलपडत चालतं. माझा बी जीवाभावाचाच मित्र होता. मी खरोखर सांगतो, लय मोठा एका एकीच माझ्या समोर आला आणि मी त्याला बघून इकडं तिकडं म्हणलं कुठं तरी सारखं मग तो एकदम दिसल्यामुळं माझं जीव वाचवायसाठी मी पळालो. एक डोळा आणून का माझ्या डोक्याला ताप झालाय, नसता आणला ते परवडला असता.
अहो, अगोदर बिबट्या सुटला इथं. ते सागरच्या माग मला द्यायचं का तुम्हाला?
बिबटे बिबटे
बिबट्याकड द्यायचं का सांगा मला तुम्ही.
काळजी घ्या जा, रानात जातोय तू. काय बिबट्या सुटलाय ना?
बिबट्या बिबट्या काय करते तू? बिबट्या म्हणजे माझ्यापाशी कुत्र्याचं पिलू आहे, ते पाळीव कुत्र्याचं पिलू. तू नको माझी काळजी करू.
काय तक्रार बिक्रार केली का नाही त्या वन विभागाकडं?
केली वन विभागाकडे शोध लावते ती, चालू आहे त्यांचा तपास.
कसला शोध लावला? आतापर्यंत पकडाय पाहिजे होतं की मग.
तांबड फुटलं, दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. तांबड फुटलं, दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. gavchagondhal सगळ्यात भारी भारी.